हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि जसं मी काल तुम्हाला प्रॉमिस केलेलं की आजपासून मी एका नवीन सिरीज म्हणू शकता, कारण आता व्हिडिओज इतके येणार आहेत मॅडमचे, तर आपले पण सिरीज होणार आहे. जशी बोंबलीची झाली तशी लंकिताची होणार आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की आजचं पॉडकास्ट कोणावर असणार आहे. बऱ्याच दिवसापासून मला कॉमेंट येत होते की लंकिता ताई, लंकिताकडे बघ, लंकिताचं बघ काय चाललं आहे आणि ती कशी बोलते, काय करते. सो येस, आजपासून आपण लंकिताच्या पॉडकास्ट सिरीजला सुरू करणार आहोत. तर जसं मी म्हटलं की सिरीज असणार आहे, तर थोडे थोडे इंटरवल्सवरती आपण पॉडकास्ट आणणार आहोत. Let's say आजच्या पॉडकास्टनंतर अजून 2 दिवसानंतर नेक्स्ट पॉडकास्ट येईल किंवा उद्याही येईल, you never know. कारण इतकं काही बोलायचं आहे मला, इतकं काही तुमच्याशी शेअर करायचं आहे, माझा पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवायचा आहे की मे बी किती दिवसानंतर नक्की नेमके आपले पॉडकास्ट येतील ह्याचा मला काहीच अंदाजा नाही आहे. सो I hope तुम्हाला आवडेल ह्यांच्यावरती जास्तीत जास्त पॉडकास्ट आलेले, जितके जास्त येतील तितके तुम्ही त्याचा आनंद घ्याल अशी आशा करते. आणि without wasting much of time, let's start with today's podcast. एकतर ही बाईच आहे, ही नो मुलगी अँड ऑल बाईच आहे. लग्न आत्ता झालं म्हणून काय पोरकट होत नाही. हां, पोरं काढायचं वय झालं हिचं, सगळं म्हणजे झाली पण असते आत्तापर्यंत, पण महा आचरट आहे. सो आचरटपणा तर इतका भरला आहे, इतका भरला आहे, काय विचारून सोय नाही बाबा. हनीमून पण वाट बघत बसली की कोण फुकट देतं आहे का, कोण हनीमून देतं का फुकट, फिरायला नेतं का. आता ह्यांचे मंद भक्त, थंड भक्त हिचे तर नेक्स्ट लेवलचे आहेत, ते येतील इकडे फालतू. तर मी आधीच सांगते, पहिली एक कमेंट दिसली ना कीच उडवून लावणार आहे मी. लास्ट टाईमसारखं मी इथे काही कचरा ठेवणारच नाही आहे. सो करा, जितके कमेंट करायचे तितके करा. मी फुरसतीतच बसली आ, मी एक एक कमेंट आली की डिलीट करू तयारच असा, ठीक आहे. तर करा, जितके कमेंट करायचे तुमका करा. तर <laughs> मला हेच सांगायचं आहे की आता लोकं म्हणतील की बाबा तुझं काय आहे, तिने कमावलं आहे ते, तसं मिळायला पण काहीतरी असं लागतं. सो प्लीजच प्लीज, जे मोठे मोठे जे डेंगे हाकते ना, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करते की तुम्ही असं करा तसं करा आणि ह्यांच्याकडनंच जा, ह्यांच्या थ्रू जा आणि हे बेस्ट आहेत. एका बाजूला बेस्ट म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे जेव्हा जे सांगितलेलं ना की हा तू दिवसातनं एकदा तरी प्रमोट करायचं, दिवसातनं आमच्याबद्दल आमच्या कंपनीचं नाव घ्यायचं, जे काही म्हणजे कॉन्ट्रॅक्ट साईन झालं आहे त्याप्रमाणे बोलते. पण बाकी वेळेला नॅचरली जे निघतं ना त्यातनं सर्वांना कळलंच असेल की फार काही भारी नाही आहे, सगळी वाट लागलेली आहे. अर्धा वेळ तर ही कंप्लेनच करत असते, ही करते ते करते, हिचा घो पण कंप्लेन करत असता. बघावं तेव्हा नुसतं रडत असतात दोघेजणं, खाऊक मिळत नाही, नंतर झोपूक मिळत नाही, ड्रायव्हिंग करूक मिळत नाही. अरे बाबा, लोकं आराम करायला जात आहेत, अरे जिथे जी गाडी चालवायची ती चालव ना भावा, नसती गाडी कशाला तुला चालवायची आहे. हां, बट तुका गाडी चालवूक मजा येतले थंय, कारण का तसं पण तुला सपाट रस्त्यावरती गाडी चालवायची फार सवयच आहे ना, झाली असेल सवय, त्याच्यामुळे तिथे तुला लय असं वाटत असेल की बाबा मला पण चालवूक, माका पण चालवूक होय, माका पण चालवूक होय, माका सपाट रस्त्याची प्रॅक्टिस असा, सो मी चालवतलो, असं होत असेल नाही का. बिचाऱ्याचं दर्द समजून घ्या रे तुम्ही लोकांनी. हां, लोकं असं म्हणतायत की ह्याला काय आहे, ह्याला, अरे त्याला काय आहे काय म्हणजे त्याला आता काय बोलायचं. खरं तर कंटाळा आला पाहिजे, म्हणजे पर्सनल आयुष्यात पण तेच चालवायचं सपाट रस्त्यावरच, आणि ॲक्च्युअल पण तीच गाडी चालवायची, म्हणजे किती ना वैताग. एखादा माणूस म्हणाला असेल की नाही बाबा ॲटलिस्ट मला मुंबईच्या रस्त्यांवरच चालू दे जरा ओबडखाबड, आता तर चांगले खड्डे पाणीवाले पण रस्ते झाले आहेत, तर इकडे येऊन चालव रे बाबा, किती सपाट रस्त्यावर चालवशील गाडी म्हणते मी. आणि मुळात तर म्हणजे हिचे व्हिडिओज काय असतात तेच मला आत्तापर्यंत समजले नाही आहेत. आता तरी थोडं इकडचं तिकडचं ते कंप्लेन वगैरे करते, ते काहीतरी तरी पण वेगळं काहीतरी बोलते, नाहीतर बाबा इथे असताना तर नुसतं इकडून तिकडे जायचं, अलिबागला जायचं, नाहीतर हिच्या गावी जायचं, आणि मग ते प्रवासामध्ये आपलंच काहीतरी बडबड बडबड, आपलंच एकमेकांशी संवाद ते रेकॉर्ड करायचं, कोणाचं काय उलटीवरचे व्हिडिओ बनवते ही बाई. म्हणजे हिने पण आहे ना त्या झमुऱ्यासारखा एक डिस्क्लेमर दिला पाहिजे की माझे व्हिडिओ तुम्ही जेवत वगैरे असाल तर बिलकुल पाहू नयेत. आणि मालवणी येते तोंडात, त्याच्यामुळे थोडं फंबल होतं आहे आज. हां, अस्ताल बोलणार होती. तर बाई तू ना असे जेव्हा व्हिडिओ बनवशील ना, किंवा यूट्यूबने रादर मॅन्डेटरी जेव्हा जे चेक्स होतात ना तेव्हा सांगितलं पाहिजे की बाबा तुम्ही हा डिस्क्लेमर टाका, त्याशिवाय तुम्ही व्हिडिओ पोस्ट करू नका. कारण इतकं काय अख्खा व्हिडिओ हिनं उलटीचा छापला, इथे स्टॉप घेतला, पहिला स्टॉप उलटीचा, दुसरा स्टॉप उलटीचा, तिसरा स्टॉप उलटीचा. आणि काय म्हणजे तुम्ही तिच्या बहिणीच्या, आईच्या, भावाच्या, काकाच्या, तात्याच्या, मामाच्या, हे जे नाही आहेत तिचे एक्स्ट्रा, बहिणीच्याच आणि घोवाच्या आणि कोणाकोणाच्या आता उलटी आणि टट्टी बघायला तुम्ही बसले का? त्याच्यात पण तुम्हाला आनंद मिळतो. म्हणजे हे काय लेवलचे व्ह्युअर्स आहेत रे बाबा. काय तुम्ही काय बघता, काय लोकांच्या उलट्या बघायला तुम्ही हे बघता, व्हिडिओ बघता, त्याच्यासाठी त्यांना व्ह्यूज देता, त्याच्यातनं म्हणजे उलटी दाखवून युरोपची टूर असं जर असेल तर बाप रे, मग नैनितालला ट्रिप मारायला पाहिजे असं मी कालच नवऱ्याला म्हणाली की बापरे, उलटी कंटेंट बनवून जर लोकं व्ह्यूज छापत असतील आणि त्यातनं जर त्यांच्या ट्रिपा होत असतील तर लास्ट टाईम आम्ही गेलेलो नैनितालला तर वळणं वळणं करून करून बिचाऱ्याच्या एकदम आतड्या बाहेर आलेल्या, इतकं उलटी केलेली. मग मी तर कुठली, मी तर जर व्ह्यूज मला देणार तर मग जाऊया परत आणि मग त्यातनं एक युरोपची टूर होईल. काय म्हणता मंडळी? आणि काय तर म्हणे की मला कमी कपडे, जितके कपडे कमी घेशील तितकं चांगलं असं सांगितलं आहे, कपडे कमी घे, पण माझं काय होतच नाही, पुरेसं होतच नाही, आणि मी जर ऐकेन कोणाचं तर मी इन्फ्लुएन्सर कसली, मग मला इन्फ्लुएन्सर का म्हणतील? अरे बाबा, इन्फ्लुएन्सर आणि कमी कपडे किंवा कोणाचं ऐकणं न ऐकणं याचा काय संबंध? म्हणजे मुळात कोणी कोण म्हणतं, कोण येतो म्हणजे अवॉर्ड मिळालं म्हणून समजते का गं तू स्वतःला? हां, असे 56 अवॉर्ड लोकं आजकाल विकत घेतात. अरे मोठे मोठे अवॉर्ड, हे तर कोण हे राज्यस्तरीय अवॉर्ड पण नाही आहे. ते कसं मिळालं आणि कोणाला मिळालं, कसं देतात, कशाला देतात आणि कसं मॅनेज होतं ते सगळ्यांना माहिती आहे. आले मोठे. मला कॉमेंट आली होती की बाबा म्हणजे इतके चांगले चांगले व्लॉगर्स आहेत, तर कोकणी रानमाणसाचंच उदाहरण दिलं होतं, तर त्याचं काय कोण नावच घेत नाही. अरे बाबा, त्याची पोचपावतीच ही आहे की जे त्याचे जे सबस्क्रायबर आहे, जे व्ह्यूज त्याला मिळतात, जे व्ह्युअरशिप आहे ती जेन्युइन आहे आणि लोकांच्या मनात त्याचं नाव सर्वप्रथम येतं, हीच त्याची मुळात कमाई आहे, राईट? हिचं नाव कुठेच येत नाही. हिला देऊन पण लोकं म्हणतात अरे हिला कशाला दिला या थुकरटला, हिचं काय आहे भाडखावचं, असं लोकं म्हणतात. <laughs> तर सो ते मिळून पण काय फायदा आहे जर ते फेक अवॉर्ड आहे, मॅनेज केलेलं आहे आणि लोकांच्या मनातच कुठे ते पोचलेलं नाही आहे, तू मनापर्यंत पोचलेली नाही आहेस लोकांच्या, तुला मिळालेलं अवॉर्ड पण लोकं म्हणतायत की आम्हाला हे मान्यच नाही आहे, तर हे कसलं असलं अवॉर्ड मिळण्यापेक्षा न मिळालेलं बरं. हे अवॉर्ड काय फक्त तुमच्या भिंतीची शोभा वाढवतील, पण सत्य सगळ्यांना स्वतःला माहिती असतं, ते तुम्हाला कधीच समाधान नाही देऊ शकत. सो ते आहे, या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. नुसतं आपण अवॉर्ड मिळाला अवॉर्ड मिळाला तिला म्हणून हुरळून जाता कामा नये किंवा असं वाटू देता कामा नये की बाबा आपल्याला जी व्यक्ती सच्ची वाटते तिला का नाही मिळत आहे. तिला आपल्या मनात जे तिने स्थान निर्माण, तिने म्हणजे त्या व्यक्तीने, फॉर एक्झाम्पल आता आपण कोकणी रानमाणसाचं बोलतोय, तर त्याने जे स्थान केलेलं आहे, सगळ्यात प्रथम आपल्या डोक्यात हाच विचार येतो, त्याचं नाव येतं, हीच त्याची कमाई आहे, हीच त्याची पोचपावती आहे, हेच त्याचं मोठं अवॉर्ड आहे. हे तुम्ही त्याला विचाराल तर त्यालाही हेच म्हणायचं असेल. आणि बाज हो, ही कसली इन्फ्लुएन्सर, हां आता बोलाल की ही अशी बोलते, बोलणारच ना, हिनेच शिकवलंय, हीच म्हणे ना मी आता असं बोलणार लोकांना, मग तुझा पण बाज हो. आणि काय तर म्हणे की मला खूप कंटाळा आलेला, मला खूप खरं तर झोप येते, पण मी जे लाखो रुपये जे माझ्या डोळ्यासमोर येत आहेत, जे काही खर्च केले, तर ते आता एवढे खर्च झाल्यावरती मला जाणं तर भागच आहे. आणि मी ठरवलं आता काही झालं तरी खूप वेळ झाला आहे आणि आम्हाला आता एकमेकांना वेळ देणं जरुरी आहे, तर मी त्याला न विचारताच बुकिंग करून टाकलं आणि मी प्लॅन केलं आणि आता आम्ही चाललो आहोत बऱ्याच दिवसाच्या. अरे तुम्ही मला सांगा किती येडा बनवते, किती तू ना इतकी फेक आहेस ना, इतकं खोटं म्हणजे. आणि लोकांना काही म्हणजे एकतर हिच्यातले तर कोणी जाणार नाही आहे, मला तर असं डेफिनेटली 101% मी हे लिहून देऊ शकते. हे जी कोणती कंपनी आहे काडी कोणा, तर काडी कोणाने खरंच चुकीची व्यक्ती निवडलेली आहे. हिचं इतकं थुकरट पब्लिक, इतकं फालतू पब्लिक आहे हिचं, ते काय अफोर्ड करणार आणि काय तुमच्याबरोबर येणार? कोणी येत नसतं तुमच्याबरोबर. हिला फुकटचं फिरवा तुम्ही आणि स्वतः पण उगाचच फिरा तिच्याबरोबर. किती मूर्खपण आहे ना. जे टूर गाईड असतात ते कुठे प्रत्येक ठिकाणी स्वतः जातात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आयफेल टॉवरचं तिकीट काढलं, कॅसलचं तिकीट काढलं, डिझनीलँडचं, असं थोडी असतं. ते थोडी प्रत्येक ठिकाणी असं जर दिवाळा निघेल त्यांचं, नंगा नहाएगा क्या निचोडेगा क्या. आणि त्यात पण हिला नेमून तर म्हणजे असं इतकं बेकार काय तुमचं प्रमोशन करते की तुम्हाला कसं तुम्ही एकदम फालतू ऑर्गनायझर आहात आणि तुम्हाला काहीच जमलेलं नाही आणि कसं गंडलेलं आहे तुम्ही. त्यांची ट्रिप तर गंडवलीतच, पण तरी पण पैसे घेतलेत म्हणून मला हे सांगावं असं वाटतं की तुम्ही कधी पण काडी कोणाकडनंच जा, कारण मला आता प्रमोशन करायचं मिळालेलं आहे. पण तुम्ही मला पर्सनली विचारलं ना तर मग मी तुम्हाला काडी कोणाची रियालिटी सांगेन की काय आहे ते. असं हिचा ओव्हरऑलच हिच्या बोलण्यातनं असं दिसतं, रीड बिटवीन the lines असं वाटतं. फक्त तेवढ्यापुरतं जे हिला सांगितलेलं आहे तेवढ्यापुरतं, प्रमोशनपुरतं बोलते काडी कोणाकडनं जा, काडी कोणाकडनं जा. पण नंतर हिचा रिव्ह्यू एकदम बकवास असतो, जे काही बोलते त्याच्या एकदम विरोधी रिव्ह्यू देते ती. आणि अजिबातच म्हणजे खाण्याचे वांदे आहेत, तुमचं काहीच फिरण्याचं वगैरे प्रॉपर प्लॅनिंग नाही आहे. कुठेही असे बंजारासारखं फिरताय, ऑल टाईम कंप्लेनिंग कंप्लेनिंग. तिचा नवरा तर आता पण तिथे पण येऊन त्याला आपल्या साल्यांचीच आठवण येते, त्यांना घेऊन आता हनीमूनला पण विथ साली पूर्ण ट्रिप करायला पाहिजे होती असं काहीतरी त्याचा मानस दिसतोय. ही बघावं तेव्हा तोंडच वेडी वाकडी करत असते आणि अक्षरशः ब्लंडर आहे. तुमची चॉईस सपशेल चुकलेली आहे, तुम्ही सपशेल आपटलेले आहात तोंडावर. आणि ओव्हरऑलच हिच्या एक्सपिरियन्सने जो हिचे व्हिडिओ बघून जर कोणी जाण्याचं म्हणजे कोणी ठरवणारच नाही ही पहिली गोष्ट, आणि ठरवलं तर म्हणजे त्याचं काय होणार आहे देवास ठाऊक. म्हणजे तो काय विचाराने तुमच्या काडी कोणाला ऑप्ट करेल हा मोठा एक प्रश्नच आहे. सो फर्स्ट थिंग फर्स्ट, तुमची चॉईस चुकलेली आहे की कोणाला घेऊन जावं. हिला काही येत नाही, हिला काडीची अक्कल नाही, हिची मती सडकी आहे, हिच्या सडक्या आंब्यांसारखी. हिच्या म्हणजे हिचे आंबे नाहीच आहेत, हिचे काय आहेत तर जाऊ दे. अगेन लोकं म्हणतील की हां तू तेच बोलते, अरे आणि आंब्याचं बोलते, आंब्याचा उद्योग करते ना ती. तर तुम्ही दुसरीकडे कुठेतरी कनेक्ट कराल तर मराठी भाषा वळवावी तशी वळते, समजलं का? सो बघा आता काय करूच होते. हां <laughs> गेलात आता तुम्ही, गेले आता, संपलं, फिनिश, टाटा बाय बाय, खतम, बाज हो.
मी हे नाही बघितलं, मी ते नाही बघितलं, मला हे माहितीच नाही, मला ते माहितीच नाही, मी DDLJ पण नाही बघितलं, पण तरी मी चालली आहे. म्हणजे तुला काय दाखवायचं काय आहे की म्हणजे तू कोणतं तरी महान आहे आणि तू काय असं काय कधी काय असं बघितलं वगैरे पण नाही, पण आता मला जायला मिळालं म्हणजे मी किती लकी आहे. लोकं असं DDLJमध्येच फक्त बघतात. म्हणजे हे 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 समजण्यासारखं आहे की ही बाई किती समोरच्याला कमी लेखते, किती तिच्या बोलण्यामध्ये तो अहमपणा आलेला आहे, फुकटी. हां, तुझ्यासारखं नाही, आम्ही जितकं जितकं होईल ना तितकं स्वकष्टाने स्वतःच्या पैशाने पैसे घालून जातो ते जातो आणि वरून आम्ही ते एन्जॉय करतो. तो आनंद आमच्या चेहऱ्यावर दिसतो, आमच्या बोलण्यातनं दिसतो आणि तो एक्सपिरियन्स आम्ही ट्रेजर करतो. एकमेकांबरोबर स्पेंड केलेला टाईम हा आमच्यासाठी जास्त अमूल्य आहे रादर दॅन प्लेसेस आणि त्याच्यावर किती स्पेंड केलं आहे. आणि ते पण फुकट असल्यावरती पण एवढं सडका रिव्ह्यू आणि असं सडलेलं, म्हणजे किती ती घाण मनोवृत्ती आहे जी व्यक्ती असं एवढं मिळूनसुद्धा त्याची व्हॅल्यू ठेवू शकत नसेल तर ती आयुष्यात कधीच सुखी नाही राहू शकत. तू म्हणजे जे काही तुझ्या आयुष्यात आतापर्यंत जे काही झालं आहे ना, जे काही पास्ट आहे तुझा, तेच तुझं फ्युचर पण राहणार आहे असं मला वाटतंय. सो टुनाल, जोपर्यंत तुझ्याबरोबर खुश आहे तोपर्यंत राहून गे रे बाबा. कधी बाबा आमचं मन भरेल आणि आता मला नाही आवडत आहे आणि मला असं माझी मर्जी असं मला कधी होईल ते तुझ्या बाबतीत पण सांगता येत नाही. आणि ह्याच्यामध्ये काहीच मोठेपणा नाही आहे की मला काहीच माहिती नाही आहे आणि मी कधी काही बघितलंच नाही. तुझं वेस्ट आहे आयुष्य, कळतंय का तुला? नुसतं थुकरटपणा आचरटपणा करण्यातच आयुष्य गेलं तुझं. ते जरा गेली होतीस ना चॉकलेटच्या लालसेने, त्यावेळी डिझनी बघायचं असतं, कार्टून्स बघायचे असतात, एका अल्लड वयामध्ये त्या त्या वयामध्ये त्या त्या गोष्टी करायच्या असतात, ते रोमॅन्टिक मूवीज बघायचे असतात त्यावेळचे. आम्ही तर बघायचो बाबा DDLJ, हम आपके है कौन, त्याच्यानंतर दिल तो पागल है, रहना है तेरे दिल में, असे कितीतरी, म्हणजे रहना है तेरे दिल में आणि DDLJमध्ये खूप वर्षाचा डिफरन्स आहे, बट स्टील म्हणजे मी सांगते की असे काही मूवीज आहेत जे खूपच म्हणजे एक आपल्या आपल्या काळची आपल्याला आठवण देतात आणि त्या त्या वयामध्ये आपण त्या मूवीजमध्ये रममाण व्हायचो. तीच आपली एक दुनिया असायची, तेच एक वेगळं काहीतरी आपण ड्रीमी वर्ल्ड ज्याला म्हणतो ते असायचं. आपण ती तशी स्वप्न पाहायचो. आणि हिचं काय बोलतच चाललेलं, ही तर रियालिटीमध्ये चालू होती ना हिचं. म्हणजे हिचं ॲक्च्युली ना सगळं आयुष्याचं गणितच गणलेलं आहे. ज्या वयामध्ये हिने अल्लड असणं आणि असं इनोसंट असणं अपेक्षित होतं, त्या वयामध्ये हिचं भलतंच काहीतरी चाललेलं, हे भलतंच कुठेतरी जाऊन बसलं होतं पात्र, सासू बिसू बनवली होती हिने.
आणि ज्या वयामध्ये आता हिने जबाबदारीने वागणं किंवा एक मॅच्युअर पर्सनसारखं बिहेव करणं अपेक्षित आहे, त्या वयामध्ये ही लहान झाली आहे एकदमच. कोवळी कळी समजते, पण ही कळी बिळी नाही आहे, कळा झाला आहे ह्याचा. फूल आता सुकलेलं फूल झालं आहे, तर त्याच्यामुळे कठीण आहे रे बाबा. हे काय हिच्याकडनं एक्झाम्पल घ्यायचे आणि हिच्या बोलण्याला, हिच्या शब्दा शब्दाला रोस्ट होऊ शकते, इतकी भयंकर बाई आहे ही. असं कोण आपल्या नवऱ्याला न विचारताच असं स्वतःच्या मनाने प्लॅन करतं का? असं जर असलं असतं तर त्याला कन्सिडर करायचं नसतं, जर तुझ्या सांगण्यावरनं होणार होतं, जर काहीच तू मागचा पुढचा विचार आता बस इनफ is enough करून जसं आत्ता केलंस ते आत्ताच का केलंस मग, ह्या आधी का नाही केलंस? आणि एवढं लॉंग लॉंग ट्रिप, एवढे दिवसाचं जर आपल्याला कुठे वेळ घालवायचा असेल, जो आपला वेळ द्यायचा असेल, आपल्याला ब्रेक घ्यायचा असेल, तर असं कसं चालेल की आपण एकच माणूस ठरवतोय दुसऱ्या माणसाला कन्सिडर न करता? किती खोटं बोलायचं, किती ते, अरे सांग ना फुक्कट मिळालं मला. म्हणून मी सांगते भक्तांनी तर इथे येऊच नका, कारण तुमची ताई ते मान्य करतच नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ते सांगत येऊच नका की बाबा तिला पण असं मिळालंय तर त्याच्या मागे पण तसं तिचं काम आहे, तिला लोकं मानतात, ते कमवावं लागतं वगैरे. कमवावं लागतं तर मग डंके की चोट पर बोल ना कमावलं म्हणून. हां, कशाला दाखवते खोटेपणा की बाबा मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, जसं काय मीच माझ्या खिशातले घालून चालली आहे फुकटी. आणि दुसऱ्या बाजूला बोलायचं की तुमच्या मनाचं तुम्ही ठरवा. म्हणजे काही लोकांना ना असं पर्टिक्युलर असं वेमध्येच असं त्यांची ट्रिप लागते, ते स्वतः मॅनेज करणार असतात आणि त्यांना असं सगळं स्वतः हे करायचं असतं की इथे राहणार, हे फिरणार, असं ते स्वतः, आमच्याकडे तेवढा वेळ नाही आहे, पण तुम्हाला बघा तुम्हाला कसं सूट होतं तसं तुम्ही करा, असं बोलून मग परत बोलायचं की काडी कोणाकडनं जा. अरे आता तूच म्हणाली ना की तुम्ही तुमचं ठरवा म्हणून, तर आमचं आम्हाला ठरवू दे ना, कशाला तू सारखं सारखं काडी कोणा काडी कोणा. तू गेलीस ना मग जा ना गपचूप एन्जॉय कर ना, फालतूचं दुसऱ्यांना कशाला प्रेशराईज करते. उठता बसता आपलं तोंड वाकडं करायचं आणि नंतर मग असं बळच आता मग ते आठवतात की अरे आपल्याला तर फुकट मिळालंय तर बोलायला तर पाहिजेच, म्हणून मग लोकांना गंडवायचं. हेच मला आवडत नाही. हे गंडवा गंडवी आहे ना हीच आवडत नाही. आणि हे इतकी म्हणजे ही तर आहेच पडीक, पण तिचा नवरा त्याला तर बिलकुल म्हणजे बिलकुल मला असं वाटलेलं थोडं सॉर्टेड आहे, पण अजिबातच अक्कल नाही आहे. म्हणजे तेव्हाच मला समजून जायला पाहिजे होतं की ही चॉईस आहे एखाद्या माणसाची, म्हणजे अकलेचे तारे तोडलेलेच असणार, तर तो तर हिच्या आणि चार पावलं पुढचा असेल तेव्हाच हिच्याबरोबर राहायला किंवा हिला पसंत केली. असं कोण साध्या सुध्या माणसाचं काम नाही बाबा. त्याला 12 गावचं पाणी प्यायलाच पाहिजे हिच्यासारखा. ही 6 गावचं प्यायली आहे तर समोरचा 12 गावचा प्यायलेला असलाच पाहिजे, आणि ते तसलंच दिसतंय ध्यान. तुम्ही लोक जाऊन तिथे पण प्रांतीयवाद कराल अशी तुमची विचारसरणी आहे.
म्हणजे मूर्खांनो, तुम्ही कुठल्याही गोष्टीचं कंपॅरिझन करता. ती एक माकड तिथे गेली होती, तिचं तर इतकं लोकांनी नुसतं ताई तिला भेट, ताई तिला भेट, ती अशी, आणि तिचं नाव पण लिहिता येत नाही. थांबा तुम्हाला एक कॉमेंट दाखवते, काय नाव लिहिलंय बघा, ठोसर का फोसर. हो हो हो, खूपच चांगली आहे ग, अशी गंडवा गंडवीची मुखी आहे ती, तुझ्यासारखीच असं म्हणायचं असेल त्यांना की तू गंडवलंस आणि ती अजून वेगळ्या लेवलवर गंडवते. तर दोन्ही गांडूंनी म्हणजे गंडवा गंडवी करणाऱ्यांनी भेटा एकमेकांना. ह्या व्यतिरिक्त या बाईची सतत एक कंप्लेन आहे हिची आणि ती हिच्या त्या बुळचट टुणालची की बाबा इथे भाषेचा आणि त्यांचं भाषेवर इतकं प्रेम आहे आणि ते आपली भाषा सोडून बोलतच नाही आणि आपल्याकडे इंग्लिश मिडियमला घालतात मुलं, जर पैदा नाही झालं की लगेच लोकं इंग्लिशमध्ये बोलायला लागतात आणि आपण असं विचार करतो जाऊ दे यांना समजत नाही तर आपण हिंदीत बोलूया, असं बोलूया, तसं बोलूया. तर मुळात अरे मूर्खांनो, दीड शहाण्यांनो, तिथे एक देश एक भाषा आहे, एवढं बेसिक गोष्ट पण तुमच्या लक्षात येत नाही. हां, किती नालायकपणा करायचा. आपल्या देशात सोडा, देशाचं तर सोडा, राज्यामध्ये, एका राज्यामध्ये किती भाषा आहे. तुम्हीच कन्व्हिनियंटली म्हणता ना आमची भाषा काही अशुद्ध नाही आहे, आमची भाषा दर 100 मैलाला बदलते, बोली भाषा दर 100-100 मैलावर बदलते, त्याच्यामुळे आमच्याकडची भाषा आहे ही आमची बोली भाषा आहे असं स्वतःचं तुम्ही एवढा बडेजाव करता ना, तेव्हा कुठे जातं? आधी एक तुमच्या राज्याची प्रमाण भाषा म्हणून एक तो दर्जा द्या, ते झाल्यानंतर आपण देशाचं बोलू. आणि तू जे म्हणते ना की आता आम्ही लक्झमबर्गला होतो तिथे वेगळी ती आठवत नव्हती हिला कुठची भाषा, हिचं फेफडं भरलं हिच्या तोंडाला आला फेस, हां बाजव, हिला आठवत पण नव्हतं की काय काय बोलतोय आपण, की लक्झमबर्गमध्ये कुठली भाषा होती. मग नंतर म्हणते की हां तिथे वेगळी होती, मग आता फ्रेंच आहे इथे, कारण ते राज्य नाही आहेत, ते देश आहेत, प्रत्येक देशाची त्यांची त्यांची भाषा आहे. जर्मनीमध्ये जाऊन फ्रेंच का बोलतील? ते काय गुजरात महाराष्ट्र नाही आहे, ते देश आहेत, ते छोटे असले म्हणून काय झालं? काय ज्ञान देताय? अरे कोण आहे रे, कोण आहे ते देणार नाही कसा खट्टूस, चलपट. काडी कोणाचं ना कोणी कोणी आहे, कधी कोणी जाऊ नका या काडी कोणाबरोबर, एकदम फालतू कंपनी, फालतू म्हणजे पहिलंच कोणाला चूज केलंय. अरे त्यांची अक्कल बघा, अकलेचे तारे तोडतायत ते. आणि हिंदीवर का जळते ह्याच्यावरनंच तुमचं कळतंय की तुम्ही स्वतःच्या देशात एक एक भाषा नाही तुम्ही टिकवू शकत, त्याच्यामध्ये तुमचे वांदे आहेत आणि तू तू दुसऱ्या देशाबरोबर कंपॅरिझन करते. स्वतःबरोबर आधी स्वतःपासून सुरुवात कर. कसले अनपड अडाण, म्हणजे खरं यार शिव्या येतात तोंडात माझ्या.
आणि बघू ना, तुझी पोरं होतील तर होतील तेव्हा होतील, ते तर वेगळा आणि वेगळा प्रश्न आहे. टिंबटिंबला पोरं होणार की नाही, तर ती पोरं होऊ देत बिचारीला, जाऊ दे, असं माझं काही म्हणणं नाही. पण जे पोरं होतील तेव्हा बघू आपण किती मराठी मीडियमला घालते आणि किती मराठी शिकवते ना. बाकी तर सगळं सोड, तुझा जो महान ज्या विचारवंत थोरवंत यांना फॉलो करते, ज्याचे मोठे गुणगान गातेस ना, त्यांची पोरं तरी कुठल्या शाळेत आणि कशी शिकली आहेत आणि किती अजिबातच बाहेरच्या देशाशी त्यांचा काही संबंध नाही, किती इथल्या इथेच आपलं कल्चर, आपली संस्कृती जपतायत ना, ते बघतोय आम्ही. त्याच्यामुळे तू तर रेन दे बका आणि नको, मला नाही पॉलिटिक्समध्ये घुसायचं म्हणून जास्त बोलत नाही, नाही तर बोलली असती. आता जे वक्तव्य केलं आहे ना, किती महान वक्तव्य ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला केलं, ते बघितलंय जगाने सगळ्या. आणि काय तो म्हणे की मॅनर्स, तुम्ही बाहेर फिरलं पाहिजे, असं फिरून वगैरे तुम्हाला मॅनर्स येतील. आमच्या इथे लोकं 3-3 4-4 हजाराची रूम बुक करतात आणि ते पण त्यांना साफ करून पाहिजे असतं. आणि इथे बघा, इथे ते लोकं सफाईचे पण चार्जेस घेतात. अगं मूर्ख बाई, सफाईचे का चार्जेस घेतात? त्यांनी तू स्वतःच सांगितलंस ना तिथे चोरा मारा होतात आणि मग रूममधनं हे चोरीला गेलं ते चोरीला गेलं, असं नको व्हायला, आळ नको यायला, म्हणून ते परमिशन घेऊन रूम क्लीन करतात. मग ही गोष्ट प्राऊड करण्यासारखी आहे की आपल्या देशाला खाली पाहण्यासारखी आहे, पाण्यात पाहण्यासारखं आहे? आपल्या देशामध्ये आपण आपल्या रूमची चावी देऊन बिनधास्तपणे जाऊ शकतो, त्या रूम क्लीन करून आपलं आपलं काम करून आपण एवढा विश्वास त्यांच्यावर टाकतो, त्यांचा विश्वास आपल्यावर असतो. ही खरं किती अभिमानास्पद गोष्ट आहे. पण हिचं काय वेगळंच. अगं बाई, तू काय बोलते म्हणजे तू ठीक आहे ना, का सस्ते नशे करतेस तिथे? हां, तिकडे जाणाऱ्यांना काहीतरी होतं मला वाटतं असं. ती बोंबली तशी म्हसरी मिसरी लावून आपली झुरके मारत असते कुठल्या झोनमध्ये, आणि तू एक तसली, तू तर म्हणे काय कॉफी चहा काय घेत नाही, मग त्याच्या बदल्यात दुसरं काय घेतेस की काय? आणि तू इतकं देश फिरून, इतकं काय काय फिरून आणि इतकं एक्सप्लोअर करून जर तुझ्या म्हणण्याप्रमाणे जर मॅनर्स येतात, कसं वागायचं कसं हे करायचं कळतं, तर तुझ्याकडे बघून तर तसं अजिबातच वाटत नाही आहे. तुला कुठले मॅनर्स आलेत? तुझ्यासारखी तर मॅनरलेस व्यक्ती आयुष्यात मी बघितली नसेल. लोकांनी जरा काय बोललं की त्याचे ॲड्रेस शोधून काढायचं, त्यांचं विदाऊट there consent त्यांचं फोटो लावायचे, त्यांच्या पर्सनल अकाउंटवर हल्ला करायचा, लोकांना ट्रिगर करायचं की ह्या मला असं बोललं, आता ह्याची करा, ह्याचं वाट लावा, ह्याचं अकाउंट बंद. तुला काय वाटलं आम्हाला काय माहिती नाही? हां, हे मॅनर शिकली तू बाहेर जाऊन, बाहेर देशोदेशी फिरून, की कसं आगी लावायच्या, कसं आपल्या विरुद्ध कोणी काही बोलता कामा नये. मी याला बाजव आयजव काय बोललं तरी चालेल, पण लोकांनी आपल्याला काही बोलता कामा नये. सो मी तुला इतकंच सांगेन लंके, फिरतेस ना गपचूप फिर, हनीमूनला गेलीस ना हनीमूनसारखी राहा, एन्जॉय कर. हां, फालतूचे उद्योग नसते धंदे आणि फालतूच्या टिप्पण्या करू नको आणि हुशारी बहुहुशारी.
गेली आहे मोठी. म्हणजे तारीफ करायचं की काय वाईट बोलतोय, काय चांगलं बोलतोय, काय चाललंय तेच काय कळत नाही आहे. आता एका बाजूला म्हणायचं की इकडे बँडेड नाही मिळत आहे आणि इथे आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टीला डेटॉल पण देत नाहीत, प्रिस्क्रिप्शन लागतं. तर आता ही आपल्या देशाची चांगली बाजू म्हणायची की काय, की मुळात तर हे कसली कोणाची चांगली आणि कोणाची वाईट बाजू तर नाहीच आहे. हे मुळात तू ज्याच्याकडनं गेलीस आणि ज्यांचा प्रचार करते ना त्यांची अक्षरशः म्हणजे अवहेलना काय म्हणावं की एकदमच थुकरट कंपनी, की इतकं बेसिक यांना माहिती नाही आहे, फर्स्ट एड ठेवायचं हेही यांना माहिती नाही आहे, की चाललेत युरोप फिरवायला घेऊन, की ती एखादी व्यक्ती ज्याची ट्रॅव्हल कंपनी आहे आणि युरोपमध्ये असं काही कोणाला लागलं पडलं तर आपल्याला प्रिस्क्रिप्शन घ्यावं लागतं, त्याच्याशिवाय आपल्याला साधी एक बँडेज पण मिळणार नाही, हे त्या एजंटला माहिती नसावं आणि त्यासाठी त्यांनी काहीच उपाययोजना केली नाही आहे. आपण इथल्या इथे पण आपल्या कारमध्ये एक फर्स्ट एड बॉक्स असतो, आपण नेहमी कॅरी करतो. आपण इथल्या इथे ट्रिपला गेलो तरी पण आपण एक छोट्या मोठ्या गोष्टी कॅरी करतो. त्यांनी तर नाहीच, तुम्हाला पण काहीच सांगितलं नाही की हे घेऊन या, हे कॅरी करा, किंवा तुम्हाला स्वतःची पण अक्कल. बाकी गोष्टी कॅरी केल्यात का फर्स्ट एड, हे फर्स्ट एड नाही, बाकी अशा काही औपचारिक गोष्टी का त्यासाठी पण प्रिस्क्रिप्शन घ्यावं लागेल आणि आता ते पण गंडलंय. <laughs> काय ते समजून जा मंडळी, तुम्ही तर हुशारच आहात, माझी मंडळी आहात. आफ्टर ऑल हनीमूनला गेलेत बाबा, मग तो मागताईचे हे तो ऐसन कैसन बा चलेगा. पण खरंच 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 हे आणि ह्यांचा ट्रॅव्हल एजंट ह्यांचं समीकरण अगदी उघड्याला भेटला नागडा असं जुळून आलेलं आहे. सो मंडळी, that's it for the today's podcast. आजच्यासाठी इतकंच. ह्याच्या पुढचा भाग घेऊन मी लवकरच येईन, मे बी उद्या, मे बी परवा. असं मी काही प्लॅनिंग केलेलं नाही आहे, पण लवकरच येईन. जितकं पटापट पटापट आपण म्हणजे जसं आपण बोंबलीचं केलं होतं तसंच काहीसं माझा करण्याचा विचार आहे या सिरीजच्या बाबतीत. सो कसा वाटतंय तुम्हाला माझा हा प्लॅन ते मला कॉमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे स्पेशली हिच्या पॉडकास्टसाठी मी बोलण्याचं ठरवलेलं आहे.